रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली येथील अंबिके कुटुंबाने यावर्षीच्या गणेशोत्सवातून एक अद्वितीय आणि भावनिक संदेश दिला आहे. त्यांनी आपल्या घरगुती गणेशोत्सवातून बालकांच्या शोषणाविरुद्धचा संदेश साकारला आहे. त्यांनी सजावटीमध्ये "चला मोडीत काढूया गतीशून्य, संवेदनाहीन मदनमस्त देह अंतर्गत स्टॉप चाइल्ड अब्यूज" असा संदेश देण्यात आला आहे. या भावनिक देखाव्याद्वारे अंबिके कुटुंबाने समाजाला बालकांच्या शोषणाच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी आपल्या या अनोख्या उपक्रमाद्वारे गणेशोत्सवाला एक सामाजिक संदेश देण्याचे माध्यम बनवले आहे. कुटुंबातील राजेंद्र अंबिके यांनी सांगितले की, आजच्या काळात बालकांचे शोषण ही एक गंभीर समस्या बनली आहे. आपल्याला या समस्येविरुद्ध एकत्र येऊन लढा द्यायचा आहे. गणेशोत्सव हा एक सकारात्मक उत्सव आहे आणि आपण या उत्सवाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. देखाव्यासोबत संदेशपर ऑडिओ जोडला आहे. अंबिके कुटुंबाच्या या उपक्रमाचे अनेक नागरिकांनी कौतुक केले आहे. सोशल मीडियावरही या देखाव्याची चर्चा रंगली आहे. अनेकांनी या कुटुंबाला त्यांच्या या प्रयत्नाबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. कारण दरवर्षी अंबिके कुटुंबीय पर्यावरणपूरक व सामाजिक संदेशपर देखावा करून सामाजिक बांधिलकी जोपासत असतात. मुलांची व स्त्रियांची सुरक्षा हा आताच्या घडीला चिंतेचा विषय हा धागा पकडून देखाव्यातून संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, अ, सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा मी देतो. अंबिके कुटुंबांमध्ये आपल्या सर्वांचं इथे मी स्वागत करतो. अंबिके कुटुंबीय दरवर्षी गौरी गणपतीच्या सणाला म्हणजेच गणेशोत्सवाच्या सणाला सजावट अंतर्गत विविध सामाजिक संदेशपर आणि पर्यावरणपूरक देखावे करण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. याही वर्षी कोणता विषय घ्यावा इथून सुरुवात झालेली आमची निवड, ते जो विषय घेतलेला आहे आम्ही तो म्हणजे मुलांची आणि स्त्रियांची लैंगिक शोषणाविरुद्ध लढा. म्हणजेच आपण जर पाठीमागे बघितलं या गणपतीच्या मागे तर मोडीत काढूया संवेदनशील गतिशून्य मदनमस्त देह या थीमखाली आम्ही हा देखावा बनवलेला आहे. याच्या अंतर्गत जो आम्ही चित्र दिलेला आहे तर आपण एकीकडे कोलकाता प्रकरण घडलं म्हणजे डॉक्टरांवर अत्याचार झाला, महिला डॉक्टरांवर, आणि एकीकडे बदलापूरमध्ये छोट्या लहान मुलींवर झालेला अत्याचार. हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाही आहे आणि ह्या प्रकरणानंतर सामाजिक जनक्षोभ जो उद्रेक झाला आणि तोच विषय आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केला. हा विषय मांडताना अनेक बाबी आपल्या डोळ्यासमोर आल्या, समाजासमोर आल्या आणि वर्तमानपत्र, सोशल मीडिया याच्यावर खूप चर्चा रंगली. पण हा विषय घेताना हा नक्की विषय काय आहे, त्यासाठी शासन नक्की कसं खडबडून जागं झालं आणि त्यानंतर शासनाची सुरू झालेली सर्व समित्या असतील, C C T V camera असतील किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी असतील, मुलांची सुरक्षितता, ह्या सगळ्या बाबी डोळ्यासमोर आल्या. पॉक्सो ॲक्टची चर्चा रंगू लागली सोशल मीडियावर आणि हा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न चित्रातून असेल. आपण एकीकडे महिलांवर अत्याचार झाले किंवा कोणाहीवर अत्याचार झाले की फक्त मेणबत्त्या घेऊन उभ्या राहतो, त्या मेणबत्त्या न उभ्या घेता त्या स्त्रीला किंवा त्या मुलांना सुरक्षित वातावरणामध्ये जगू द्या, आणि हा जगण्याचा हक्क त्यांना आहे, एक माणूस म्हणून, एक स्त्री म्हणून. तिला आपण ज्याप्रमाणे देवी म्हणून मानतो, तर तिला एक स्त्री म्हणून तिला जगू द्या. आणि ह्या स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानंतरही या बाबी आपल्या ह्या भारतामध्ये घडतायत, ह्या महाराष्ट्रामध्ये घडायला लागलेल्या आहेत. त्या न होता त्याच्याही पलीकडे जाऊन आपण मुलांची आणि महिलांची सुरक्षितता कशा प्रकारे आपल्याला सांगता येईल, पॉक्सो ॲक्टचे निकष काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहे, ते समाजापर्यंत कशी सोप्या आणि साध्या पद्धतीने पाठवता येतील, त्यानंतर मुलांची लैंगिक शिक्षण याच्यावर भाष्य कधी होणार, चर्चा कधी होणार, अजून लपून छपून चाललेल्या गोष्टी या मुलांपर्यंत कशा साध्या पद्धतीने आणि पालकांच्या मार्फत समुपदेशन घडलं जाणार, हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही अंबिके कुटुंबियांनी केलेला आहे. आणि भाविकांनी याचा भरपूर लाभ घेतलेला आहे गेल्या चार पाच दिवसामध्ये. त्यासाठी एक ऑडिओ क्लिप पण आम्ही जोडलेली आहे. सोशल मीडियावर याची व्हिडिओ, इन्स्टावर याची रीलसुद्धा आम्ही पाठवलेली आहे. त्याच्या माध्यमातून हा देखावा सामाजिक संदेशपर आणि प्रबोधनात्मक ठरत आहे. धन्यवाद.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.